मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी मालिकांचे निर्माते आणि दिग्दर्शक विविध प्रकारचे ट्विस्ट आणत असतात. अशातच आता सन मराठीवर सुद्धा वेगवेगळ्या धाटणीच्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यामध्ये नवी जन्मेन मी, सुंदरी, प्रेमास रंग यावे, कॉन्स्टेबल मंजू, तुझी माझी जमली जोडी, सावली होईन सुखाची, कन्यादान अशा वेगवेगळ्या धाटणीच्या मालिका सध्या प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहेत. अशातच आता नुकत्याच सुरू झालेल्या एका मालिकेने रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केली आहे. ती मालिका आहे नव्यानं दाखल झालेली कॉन्स्टेबल मंजू. पहिल्याच आठवड्यात रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केली आहे या मालिकेने. सन मराठीवरील मालिकांमध्ये हायेस्ट लॉन्चिंग TRP या मालिकेने घेतला आहे. त्यामुळे सध्या या मालिकेचं सर्वत्र कौतुक होताना दिसते. तर या मालिकेत वैभव कदम, मोनिका राठी आणि ऋतुजा कुलकर्णी यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या असून झी मराठीवरील लागी झालं जी या मालिकेतील बरेचसे कलाकार या मालिकेत झळकले आहेत. तर सन मराठीवरील कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या रेकॉर्ड ब्रेक कामगिरीबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? यासोबतच ही मालिका कशी वाटते आणि एकंदरीत सन मराठीवरील कोणती मालिका तुम्हाला आवडते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.